नमस्कार मित्रांनो, पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर पाठवा यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी कोणाकडे केली विनंती हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा बीड लोकसभा मतदारसंघात पराभव झाला. यानंतर पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर पाठवण्याची मागणी जोर धरून लागली आहे. अशातच भाजप नेते पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर पाठवा अशी विनंती करण्यात येत आहे. तर ही विनंती कशी होत आहे हे आपण सविस्तर बघणार आहोत. भाजप नेते पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर पाठवा अशी विनंती राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रात केली आहे, अशी माहिती सूत्राकडून मिळत आहे. पंकजा मुंडे यांना ओबीसी समाजाला प्रतिनिधित्व देणं गरजेचं असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. यंदाची लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा बीड लोकसभा मतदारसंघातून पराभव झाला. त्यानंतर पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर पाठवण्याची मागणी जोर धरून लागली आहे. पंकजा मुंडे यांचं काम चांगलं असून भाजप पक्षातील मोठं नेतेही आहेत. त्यामुळे भाजप नेते पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर पाठवा अशी मागणी आता केली जात आहे. अशाच प्रकारे विनंती देखील पक्षश्रेष्ठीकडून करण्यात आली आहे. राज्यसभा किंवा आता ज्या कोणत्या जागा रिक्त होतील तेव्हा पंकजा मुंडेंची वर्णी लावावी अशी विनंती फडणवीस भाजप पक्षश्रेष्ठींकडून केल्याची माहिती मिळत आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.